नमस्कार, मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ धोतरखेडा. मी छोटीशी एक गवळण सादर करणार आहे. या पेंद्याण पेंद्यान दिली या साथ, या पेंद्याण पेंद्यान दिली या साथ, या कृष्णान राधेचा फोडीला मान, या कृष्णान राधेचा फोडीला मान. दह्या दुधाचा अमुचा धंदा, दही दूध खाऊन गातो मुकुंदा. दह्या दुधाचा अमुचा धंदा, दही दूध खाऊन गातो मुकुंदा. या कान्हानं पेंद्याला दिली या साथ, या कान्हानं अडविली अमुची वाट, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ. रोज रोज चाळे करून थकला, दही दूध अंगावर माखून बसला. रोज रोज चाळे करून थकला, दही दूध अंगावर माखून बस. या राधेनं कृष्णाचा धरिला हात, या राधेनं कृष्णाचा धरिला हात, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ. या कृष्णानं राधेचा फोडीला मान, या कृष्णानं राधेचा फोडीला मान. एका जनार्दनी गवळण राधा, मुरली मनोहर नंदाचा कंधा. एका जनार्दनी गवळण राधा, मुरली मनोहर नंदाचा कंदा. गोकुळचा कृष्ण मुरारी हा, गोकुळचा कृष्ण मुरारी हा. या कृष्णानं राधेचा फोडीला मान, या कृष्णानं राधेचा फोडीला मान. या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ, या पेंद्यानं कान्हाला दिली या साथ. या कृष्णानं राधेचा फोडीला मान, या कृष्णानं राधेचा फोडीला मान. जय ज्योती, जय क्रांती.